kokan आत malvan ला गेल्यावर आपली पावलं समुद्रकिनारी जातातच, पण malvan मधल्या गावात आणि मातीच्या अशा अनोख्या घरात राहायची मजाच वेगळी आहे. गावातला सकाळचा फेरफटका, निसर्गाचा आविष्कार दाखवणाऱ्या गडाची केलेली भ्रमंती आणि मातीच्या घरात राहण्याचा अनुभव या एपिसोडमधून शेअर करणार आहे. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे समुद्रकिनाऱ्यापलीकडील malvan वर.
Good morning. मी आता आहे malvan मधल्या एका गावामध्ये आणि तिथे मी अशा या मातीच्या घरामध्ये राहिली आहे. मातीचं घर मी तुम्हाला नंतर दाखवेनच, पण गाव खूप सुंदर आहे, तिकडे फिरायला खूप छान जागा आहे. तर सकाळचा एक मस्त फेरफटका मारून येते आणि आल्यावरती मी तुम्हाला आतून मातीचं घर कसं आहे ते दाखवते. आपण आता तिकडे वॉक घ्यायला जाऊयात, चला. इथे ना आवळ्याची खूप सारी दोन झाडं दिसतात मला तर, आणि खूप सारे आवळे लागलेत. तर मी म्हणतेय की आवळा एक दोन काढता येतात का बघूयात. Tough task.
हे malvan मधील समुद्रकिनाऱ्यापासून थोडं लांब असलेलं कुसारवे गाव. सकाळी गावातल्या वाटांवरून फिरण्यात शुद्ध आनंद आहे. हा आनंद मी या वाटांवरून चालताना घेत होते. कोवळं ऊन झाडीतून वाट काढत वाटेवर अलगद पोहोचत होतं.
मी आता या अशा छान दोन्ही बाजूला झाडं असलेल्या वाटेवरून चालतीये. इकडे खूप सारे पक्षी दिसतात मला, म्हणजे कुठून बुलबुल उडत जातोय, तिकडे सातभाई तर गलका करतायतच, असं छान आवाज कानावरती पडतायत. <laughs>
झाडींच्या वाटेनं मला पुढे सोपवलं या शुष्क गवताच्या वाटेकडे. गवत आधीच वाळून सोनसळी झालंच होतं, पण कोवळ्या उन्हात झळाळी आली होती त्याला.
गवतांवरून हात फिरवत मी थोडी पुढे आले आणि गावातला हा ओढा दिसला. पलीकडे दिसणाऱ्या हिरवाईतून हा ओढा वाहत होता. काठावरचे गवताळ भाग भात शेती जगवत वळसे घेत पुढे जात होता.
मी चालत चालत आता या ओढ्याकाठी पोहोचले. इकडे खूप सारी झाडं तुम्हाला दिसत असतील, तर त्यावरती काही बगळ्या आहेत, काही टिटव्या आहेत. तर म्हणजे चालत येऊन इथं थांबणं हे शेवटचं डेस्टिनेशन असणं हे खरंच मस्त आहे. आम्ही आता ओढ्यावरून परत चाललोय आणि तिकडे कसला तरी आवाज येतोय.
ओढ्यावरून परत येत असताना सकाळी एका घरातून लगबगीचा आणि यंत्राचा आवाज आला. तिकडं गेले तर अंगणात भुईमुगाच्या शेंगा वेगळ्या केल्या जात होत्या. यंत्राचं पॅडल मारलं की वरचा भाग असा गोल फिरू लागतो. त्यावर वाळलेली भुईमुगाची पेंड फिरवली की शेंगा अशा पेंडीतून वेगळ्या होऊन जमिनीवर पडतात. लांब उडून जाऊ नयेत म्हणून असा पडदा लावतात. तिथंच बाजूला कोकरू होते. मस्त पानं खाणं सुरू होतं त्यांचं. दुसरीकडे दाणे टाकले की कोंबड्या गलका करून दाणे टिपायला लागायच्या. गावातली एक सुंदर सकाळ अनुभवायला मिळाली.
आम्ही आता फिरून परत घरात आलो आणि आता नाश्ता करतो आहोत. नाश्त्याला आहे थालीपीठ. मी पटकन नाश्ता करते आणि तुम्हाला आतून घर कसं आहे ते दाखवते.
तर हे आहे मड हाऊस, ज्याचं नाव आहे प्रया. आतमध्ये दाखवते की कसं आहे. अशी छानशी इनोव्हेटिव्ह त्यांनी रचना केली आहे घराची. आणि इकडे या बाजूला डायनिंग एरिया आहे. हा पडवीचा भाग येतो सगळा. तिकडे कॅमेरा ठेवला आहे त्याबद्दल सॉरी. तर हा असा पडवीचा भाग आहे. इकडे अशी छानशी खिडकी केली आहे त्यांनी. आणि ही आहे बेडरूम. इथे असा डबल बेड आहे. इकडे टेबल आहे. छान सूर्यप्रकाश येतो इथे. इकडे या बाजूला कपाट आहे जे बांबूपासून केलंय. गरम पाण्यासाठी गिझरची सोय आहे. आणि इकडे वरच्या बाजूला माळा आहे. डोकं जरासं सांभाळून.
आणि जनरली मड हाऊसचं कसं असतं की कॉन्क्रीट ची घरं आपण 60-70 वर्षात, इव्हन आता गव्हर्नमेंट म्हणतं की 40 वर्षात टिकणार असं आहे.
अच्छा, हां हां.
हां, पण ही आधीची आपली जुनी पद्धत आहे ना, ती कमीत कमी 100 ते 150 वर्ष, म्हणजे कमीत कमी ॲव्हरेज ते किती पण जाईल, पण कमीत कमी 100 ते 150 वर्ष टिकणारच घर.
हो हो हो. टिकतातच.
आणि सगळे हेल्थ वाईज पण सगळे ॲडव्हान्टेज आहे त्याच्यात, की तुम्ही इवन म्हणजे ही जी मातीची भिंत असते ना, ती ब्रिदेबल असते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यात कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन त्यांचं आत बाहेर चालू चालू असतं.
आत बाहेर चालू असतं. तर इथली खास गोष्ट मला हीच वाटली की हे मड हाऊस आहे आणि आता बाहेर प्रचंड ऊन आहे, तरी पण इथे उकाडा बऱ्यापैकी कमी आहे. आम्ही फॅन लावलेला नाही आहे, बऱ्यापैकी कमी आहे उकाडा. आणि म्हणजे खरंच सुंदर रचना केली आहे घराची. जेवून आता आम्ही निघालो आहोत भरतगडाकडे. इथून साधारण एक अर्ध्या तासाचा रस्ता आहे. मसुरे गावात आहे आणि खूप सुंदर आहे ते ठिकाण. तर आता निघतोय, तिकडेच चाललो.
हा प्रवास असा सुरेख होता, तळ कोकणाचे सौंदर्य दाखवणारा. थोड्याच वेळात आम्ही मसुरे गावात पोहोचलो.
तर आता आम्ही भरतगडाजवळ पोहोचलो आहोत. मागे तुम्हाला बुरुज आणि तटबंदी दिसत असेल. इथपर्यंत गाडी येते, पण थोडंसं ऑफरोडिंगच आहे. ऑफरोडिंग करत यावं लागतं. पण आता आपण इकडे जाऊया आणि बघूया की गड कसा आहे.
गडाच्या पायऱ्या चढताना गडाची माहिती देणारा फलक दिसतो.
पहिल्यांदा आल्यावरती हा बुरुज दिसतो. मी वरती जाऊन बघते कसा नजारा दिसतोय तिकडे.
मध्ये सगळी नारळाची झाडं आहेत हिरवीगार. त्याच्या पुढे सगळी आता भात असं सोनेरी होऊन गेलाय. खूप सारा भाताचा पट्टा दिसतोय तिथे. आणि असं वाटते की तिकडे लांब कुठेतरी गडनदी फिरतीये. गडाची तटबंदी अशी पूर्ण जांभा दगडात आहे. हा किल्ला एका डोंगुर्लीवर आहे. इथून मसुरे आणि आसपासची गावं असा बराच दूरपर्यंतचा नजारा दिसतो. कालावलची खाडी एका बाजूला आहे. आणि तिकडे समोर एक अजून पायऱ्यांची वाट गेलेली दिसतीये, तिकडे जाऊन बघूयात आता. आत गेल्यावर नजर फिरवली की आमराईच दिसते. प्रचंड प्रमाणात झाडी इथं वाढली आहे. या वाटेने आत गेल्यावर अजून एक दरवाजा होता. कमाल. तिकडे एक मंदिर दिसतंय, आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊया तिथल्या. हे मंदिर आहे देवसिद्ध महापुरुषाचं. छोटंसं बसका आणि सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे ना इकडे मला एक वास्तू दिसतीये या बाजूला. इथे कशी झाडी पुष्कळ वाढली आहे, त्यामध्ये काही वास्तू अशा दडलेल्या दिसतात. बघूया. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या जागेची पाहणी केली होती, पण इथं पाण्याची सोय नसल्यामुळं त्यांनी इथं गड बांधण्याचा विचार रद्द केला. पुढे वाडीकर फोंड सावंतांनी गडावर पाणी मिळाल्यावर हा किल्ला उभारला. जेव्हा तुळाजी आंग्रे आणि फोंड सावंत यांच्यात वैर आलं तेव्हा आंग्रेंनी भरतगडावरती हल्ला केला आणि गड ताब्यात घेतला. पण लवकरच फोंड सावंतांनी पुन्हा किल्ल्यावरती ताबा मिळवला. पुढे करवीरकरांनी हा किल्ला सावंतांकडून जिंकून घेतला, पण नंतर परत ताबा सावंतांनाच दिला. 1818मध्ये मात्र हा किल्ला इंग्रजांनी जिंकून घेतला. तर इकडेही एक वास्तू दिसतीये, त्याला दार आहे आणि तिकडे छोटीशी एक देवडी आहे.
आम्ही इथे आलो या खोलीमध्ये. इकडे पण एक काहीतरी दिसतंय. ओके, इथे पण एक अशी खोली दिसतीये आणि या बाजूला सुद्धा आहे अजून एक खोली. म्हणजे इकडून आत आलं की इकडे एक खोली आहे आणि या बाजूला एक खोली आहे अशी. हे कारीट आहे जे इथं दिवाळीला नरकासूर म्हणून फोडलं जातं.
ही विहीर आहे ती 224 फूट खोल आहे.
तर ही आहे बाहेरची तटबंदी. इथून मी चालतीये. <laughs> खूप झाडी वाढली येते ॲक्च्युली, पण ही तटबंदी सुस्थितीत आहेत, बुरुजसुद्धा सुस्थितीत दिसत आहेत. आतल्या वास्तूही बघण्यासारख्या आहेत. जर तण काढला ना तर किल्ला अनुभवणे एक खरंच सुंदर अनुभव असणार आहे हा. पण खूप सुंदर ठिकाणी हा भरतगड आहे, मस्त. आता सूर्यास्त झालाय आणि हळूहळू अंधार पडू लागलाय. आम्ही आता निघतोय, आपण डायरेक्ट स्टेवरती भेटू.
Hey, you found the bat.
Yeah, something's running around in here.
More squirrels.
आम्ही आता मूव्ही नाईटसाठी इथल्या हॉलमध्ये आलो आहोत. इकडे प्रोजेक्टर आहे आणि तिकडे माझा आवडता सिनेमा सुरू आहे. तर ती आहे Japanese animated film My Neighbour Totoro म्हणून, जी मी जवळजवळ एक 10-12 वेळा तरी <laughs> बघितली असेल. यातली जर तुम्ही दृश्य पाहिली आणि तुम्ही जर kokan फिरून आलात तर बऱ्याच अंशी सेम वाटेल. तर असा हा माय नेबर टोटोरो आहे. आणि या सिनेमाची खास गोष्ट ही आहे की फक्त लहान मुलांसाठी नाही आहे, तर ते मोठे लोकही बघू शकतात, लहान मोठे सगळेच एन्जॉय करू शकतात. तर मी आता हा सिनेमा बघते आणि मस्त माझी मूवी नाईट एन्जॉय करते. तर ही भटकंती कशी वाटली ते नक्की सांगा. विहार इको टुरिझमचे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण भेटू पुढच्या भटकंतीत. बाय.